नमस्कार, Soni's kitchen and व्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. ढोकळा म्हणलं तर कुणाला आवडत नाही खायला, लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत ढोकळा हा सगळ्यांनाच खायला आवडतो. आणि करायचं म्हणलं तर खूप अशी अवघड गोष्ट नाही, परफेक्ट इथं प्रमाण घेतलं तर तुमचा ढोकळा अजिबात चुकणार नाही. आज आपण नायलॉन खमंग ढोकळ्याची रेसिपी बघणार आहोत. अगदी कमी साहित्यात आणि अगदी सोप्या पद्धतीने हे आज मी तुमच्यासोबत ही रेसिपी शेअर केलेली आहे. बऱ्याच मैत्रिणींना ढोकळा करायला जमत नाही किंवा त्यांचा बिघडतो किंवा असा चिवट तरी होतो किंवा त्याचे तुकडे तरी पडतात, पण आज एकदम परफेक्ट अशी तुम्हाला मी प्रमाण सांगणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. अजूनही तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल ना तर प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करा. तर चला आता वेळ न घालवता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. नायलॉन खमंग ढोकळा बनवण्यासाठी इथं मी साहित्य घेतलेलं आहे. तर हे परफेक्ट साहित्य आहे. तुम्ही ह्याचप्रमाणे ढोकळा बनवणार तर अजिबात तुमचा ढोकळा आहे तो चुकणार नाही. तर इथं मी दोन वाटी एवढं जे बेसन पीठ असतं ते घेतलेलं आहे. तर हे मी घरचंच बेसन पीठ घेतलेलं आहे. इथं मी दोन वाटी बेसन पिठासाठी एक वाटी एवढं पाणी घेतलेलं आहे. हे प्रमाण परफेक्ट आहे. तुमच्याकडे मेजरिंग कप नसेल ना तर तुम्ही वाटी साहाय्याने हे प्रमाण घेऊ शकता. तर पीठ आपलं बारीक पाहिजे, तुम्ही विकतचं घ्या किंवा घरचं घ्या. इथं मी सायट्रिक ॲसिड घेतलेलं आहे अर्धा चमचा. सायट्रिक ॲसिड म्हणजेच लिंबू सत्व. जर का तुमच्याकडे ते नसेल तर तुम्ही एक लिंबाचा रससुद्धा घेऊ शकता. पण सायट्रिक ॲसिड घातल्यावर जे रिझल्ट मिळतात ना ते लिंबू घातल्यावर मिळत नाही, त्याच्यामुळे शक्य असेल तर सायट्रिक ॲसिडच घाला. तर इथं मी अर्धा चमचा घेतलेला आहे. आता इथं मी अर्धा चमचा मीठ घेतलेला आहे. चार चमचे साखर घेतलेले आहे. जे आपला पोहे खायचा चमचा असतो ना त्याने मी चार चमचे साखर घेतलेली आहे. नायलॉन खमंग ढोकळा बनवायचा असेल तर साखर आवश्यक घाला. आता बेसन पीठ तर चाळून घेतलेलं आहे, चाळूनच घ्यायचं आपल्याला. चाळून घेतल्यामुळं पीठ आपलं हलकं होतं आणि गुठळ्या वगैरे होत नाही, त्याच्यामुळे शक्य असेल तर बेसन पीठ आपल्याला चाळूनच घ्यायचं आहे. आता इथं मी एक पातेलं घेतलेलं आहे. आता ह्या पातेल्यामध्ये आपल्याला हे पाणी आहे ते घालून घ्यायचं आहे. आता इथं मी संपूर्ण पाणी पातेल्यामध्ये घालून घेतलेलं आहे. आता ह्याच्यात आपल्याला जी साखर घेतलेली होती ती घालून घ्यायची आहे. सायट्रिक ॲसिड पण घालायचं आहे आणि मीठ पण ह्याच्यातच घालायचं आहे. आता हे मिश्रण आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे साखर आहे ते पूर्णतः विरघळून घ्यायचे आहे. जर का तुम्ही पिठामध्ये डायरेक्टली असं हे इन्ग्रेडियंट्स टाकले ना, साखर, सायट्रिक ॲसिड, तर तशा त्या गुठळ्या होत्यात आणि मिक्स करायला किंवा गुठळ्या फोडायला जरा जास्तच वेळ लागतो. त्याच्यामुळे सगळ्यात पहिले आपल्याला पाण्यामध्ये विरघळून घ्यायचं आहे आणि पूर्ण विरघळल्यावरच मग आपल्याला जे पीठ आहे ते त्याच्यामध्ये ॲड करायचं आहे.
पूर्ण साखर आणि सायट्रिक ॲसिड आहे ते पूर्ण विरघळलेलं आहे. आता ह्याच्यात आपल्याला जे पीठ घेतलेलं होतं ते घालून घ्यायचं आहे. तर इथं मी बरोबर दोन वाटी एवढं पीठ घेतलेलं आहे. कपाने मोजलं तरी पण दोन कपच आहे. आता संपूर्ण हे मी पीठ आहे ह्याच्यामध्ये घालून घेतलेलं आहे. आता इथं छान असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. इथं मिक्स करताना आपल्याला एका डायरेक्शनमध्ये फिरवायचं आहे. तर इथं तुम्हाला पाण्याचा अंदाज समजत नसेल ना तर तुम्ही थोडं थोडं करून पाणी घालू शकता, पण इथं मला परफेक्टच माहीत आहे, त्याच्यामुळे इथं मी एकदमच एक वाटी एवढं पाणी घालून घेतलेलं आहे. इथं आता छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. लक्षात ठेवायचं आपल्याला ढोकळा बनवताना एका डायरेक्शनमध्ये आपल्याला हे पीठ आहे ते छान असं मिक्स करून घ्यायचं असतं, जेणेकरून आपला ढोकळा आहे तो छान असा फुलतो. आता इथं बघू शकता अशा प्रकारे आपल्याला हे पीठ आहे ते मिक्स करून घ्यायचं आहे. पीठ छान असं मिक्स करून झालेलं आहे. आता ह्याच्यातच आपल्याला कलरसाठी मी इथं फूड कलर घेतलेला आहे. जर का तुम्हाला इथं हळद घालायची असेल ना तर हळद घालू शकता. जर का तुमचं पीठ आहे ते एकदमच असं पिवळं असेल ना तर नाही घातलं तरी चालेल, पण इथं आपल्याला फक्त कलरसाठी इथं वापरायचं आहे. तर इथं मी एक चिमट एवढं इथं कलर घेतलेला आहे. आता इथं छान असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघू शकता लगेच त्याचा कलर आहे तो चेंज झालेला आहे. आता जोपर्यंत आपल्याला हात दुखत नाही तोपर्यंत आपल्याला हे पीठ आहे ते छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्याची कन्सिस्टन्सी बघू शकता अशा प्रकारे झालेली आहे. आता ह्याच्यात आपल्याला तेल घालायचं आहे. तर इथं मी एक पळी तेल म्हणजेच पोहे खायचे तीन चमचे एवढे मी इथं तेल घेतलेलं आहे. तर तेल घालायचं कारण म्हणजे जो आपला ढोकळा आहे तो टाळ्याला चिटकत नाही, मस्त असा स्पॉन्जी बनतो, एकदम कोरडा कोरडा बनत नाही. त्याच्यामुळे तेल पण आवश्यक घाला आणि परफेक्टच इथं प्रमाण घाला. जास्त तेल घातलं तर एकदम असा चिखलासारखा होतो, एकदम असा म्हणजे एकदम असा वेगळाच असा होतो. त्याच्यामुळे जास्त पण तेल घालू नका किंवा कमी पण घालू नका. तेल घातल्यावर छान असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. जवळजवळ दहा मिनिटासाठी पीठ आपल्याला छान असं फेटून घ्यायचं आहे. जोपर्यंत त्याला बबल्स येत नाही तोपर्यंत आपल्याला पीठ असं छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि एका एकाच डायरेक्शनमध्ये हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. दहा मिनटं झालेले आहेत आणि इथं बघू शकता अशी त्याची कन्सिस्टन्सी झालेली आहे. तर परफेक्ट आपलं हे पीठ आहे ते तयार झालेलं आहे. आता ह्याच्यात आपल्याला इनो घालायचा नाही, तर इथं मी बेकिंग सोडा घेतलेला आहे. जो आपला बेकिंग सोडा असतो ना तो पण जास्त असं फुलण्यासाठी काम करतो, त्याच्यामुळे इथं मी इनो न घालता बेकिंग सोडा घातलेला आहे. तर हा बेकिंग सोडा एक चमचा आहे, म्हणजे एक छोटा चमचा आहे, एक टेबलस्पून आहे. आता इथं मी एका कडेलाही घालून घेते. आता ह्याच्यावर आपल्याला लगेचच असं फुलण्यासाठी इथं आपल्याला एक चमचा एवढं पाणी घालून घ्यायचं आहे, तर जास्त घालायचं नाही. आता हे सो सोडा घातल्यावर छान असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर जास्त पण आपल्याला हलवायचं नाही किंवा जास्त असे जोराने त्याला हलवायचं नाही, अलगद असं हाताने आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथं बघू शकता लगेच त्याचा कलर आहे तो चेंज झालेला आहे आणि त्याची कन्सि कन्सिस्टन्सी पण असं जास्त झालेलं आहे. पीठ आपलं फुललेलं आहे.
जेव्हा आपण सोडा इनो घालतो ना तर लगेचच त्याची प्रोसेस आहे ते फास्ट होते, त्याच्यामुळे आपण पण ही प्रोसेस फास्टच करायची असते. तर इथं मी आधी जो कुकर असतो तो प्रीहीट करण्यासाठी ठेवलेला आहे आणि कुकरच्या भांड्यालासुद्धा मी तेल लावून ठेवलेलं आहे. तर ती तयारी आपल्याला आधीच करून ठेवायची असते. जेव्हा आपण इनो सोडा घालतो ना तर त्यावेळेस ती तयारी करायची नाही, ती आधीच करायची, म्हणजे आपली गडबड अशी होत नाही. तर इथं छान असं मी मिक्स करून घेतलेलं आहे. दोन ते तीन मिनटासाठी छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. तर बघू शकता छान असं फुललेलं आहे. इथं मी कुकरच्या डब्यामध्ये ढोकळा बनवणार आहे, तर त्यासाठी कुकरचा डबा घेतलेला आहे, त्याला पूर्ण तेल लावून घेतलेलं आहे. जर का तुमच्याकडे केक टीन असेल ना तर तुम्ही त्याच्यासुद्धा हा ढोकळा आहे तो सेट करून घेऊ शकता. आता संपूर्ण आपल्याला पीठ आहे ते संपूर्ण त्याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. तर इथं तुम्ही बघू शकता अर्धा डबा एवढं इथं हे पीठ भरलेलं आहे. ज्यावेळेस आपला ढोकळा फुलतो ना त्यावेळेस किती होतो ते तुम्ही नंतर बघालच. आता संपूर्ण ह्याच्यात मी पीठ घालून घेतलेलं आहे. आता इथं आपल्याला पीठ घालून घेतल्याच्या नंतर आपल्याला हा डबा आहे तो एक ते दोन वेळा असा टॅप करून घ्यायचा आहे, जेणेकरून जे पण एक्स्ट्राचे बबल असतात ना तर ते निघून जातात. त्याच्यामुळे अशा प्रकारे दोन ते तीन वेळा आपल्याला टॅप करून घ्यायचं आहे. आता इथं मी हे जे कुकर आहे तो आधीच प्रीहीट करण्यासाठी ठेवलेला होता, त्याच्यामध्ये पाणी घालून त्याच्यावरती अशी रिंग ठेवलेली आहे आणि आता आपल्याला डब्बा ठेवायचा आहे. तर आपण जेव्हा मिक्स करतो पीठ त्याच्याच वेळेस आपल्याला कुकर गरम करण्यासाठी ठेवायचा असतो, नाहीतर काय होतं तुम्ही ज्यावेळेस गार पाणी आणि नंतर त्यातच हा ढोकळा करायला ठेवाल ना तर ते जास्त वेळ त्याची प्रोसेस होईल, तो मग चपटा होतो असा ढोकळा. त्याच्यामुळे आपल्याला पाणी उकळूनच मगच डब्बा ठेवायचा आहे. आता इथं जवळजवळ आपल्याला वीस ते पंचवीस मिनिटासाठी जो ढोकळा आहे तो शिजवून द्यायचा आहे. तर इथं अजिबात हवा जाता कामा नये. तर चला आता वीस ते पंचवीस मिनिटांनी बघूया आपला ढोकळा कसा तयार होतो. वीस ते पंचवीस मिनटं झालेले आहेत आणि आता इथं आपण कुकर आहे तो खाली उतरून घेतलेला आहे. तर बघू शकता जो ढोकळा आहे तो छान असा फुललेला आहे. तर तुम्ही मगाशी इथं बघू शकता अर्धा डबा एवढं पीठ होतं, आता किती फुललेलं आहे. तर आता इथं आपण चेक करूया. तर अशा प्रकारे कडेला एकदा टूथपिक घालून बघायची आणि मध्ये एकदा घालून बघायची. तर बघू शकता एकदम असे क्लीन येत आहे. जर का तुम्हाला वाटत असेल की तुमची टूथपिक आहे ते क्लीन निघत नाही तर तुम्ही नंतर दोन ते तीन मिनटासाठी परत हा जो ढोकळा आहे तो शिजण्यासाठी ठेवू शकता. पण इथं माझा हा जो ढोकळा आहे तो परफेक्ट असा शिजलेला आहे. परफेक्ट असं हे टायमिंग ठेवलं ना तुमचा ढोकळा व्यवस्थित असा शिजेल, जास्त पण शिजवू नका. आता इथं बघू शकता गरमच आहे, आपल्याला गरम असताना ह्याच्या डब्यामधून बाहेर काढायचा नाही. ज्यावेळेस पूर्ण थंड होईल ना त्याच वेळेस आपल्याला डब्यातून बाहेर काढायचा आहे. गरम असताना काढलं तर एकदम असं म्हणजे निघतच नाही किंवा तुकडे पडतील. तर चला आता थंड होण्याची वाट बघूया. ढोकळा थंड होत आहे तो पण आपण त्याच्यासाठी जे गोड पाणी असतं ना ते बनवूया. तर त्यासाठी इथं मी कढई गरम करायला ठेवलेलं आहे आणि त्याच्यामध्ये मी एक पळी तेल घातलेलं आहे. तेल आपलं गरम झालं की ह्याच्यात दोन चमचे मोहरी घालायची आहे. तर मोहरी छान तडतडली की ह्याच्यातच आपल्याला मिरच्या, कढीपत्ता हे फोडणीसाठी घालायचं आहे.
हे तुम्ही पाणी जेव्हा ढोकळ्यावर घालताना त्याच वेळेस आपल्याला खरी ढोकळ्याला चव येते, त्याच्यामुळे हे पाणी आवश्यक करा. इथं मी चार मिरच्या अशा प्रकारे उभ्या कट करून घेतल्या होत्या आणि कढीपत्ता घातलेला आहे. आता छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघू शकता मोहरी जास्त तडतडलेली आहे. आता ह्याच्यातच आपल्याला पाणी घालायचं आहे. तर इथं बरोबर एक ग्लास किंवा एक वाटी एवढं पाणी घाला, हे परफेक्ट आहे. जास्त पण घालू नका, नाहीतर एकदमच असा तुम्ही जास्त पाणी ढोकळ्यावर घातलं तर एकदम असा सुट्टा सुट्टा होतो किंवा एकदम असा पचपचीत होतो. त्याच्यामुळे परफेक्ट आता आपल्या इथं एकच ग्लास एवढंही पाणी घालायचं आहे. आता इथं मी संपूर्ण एक ग्लास पाणी आहे ना त्याच्यामध्ये घालून घेते. आता इथं आपल्याला ह्या पाण्याला उकळी येऊन द्यायचे आहे. त्याच्या आधी ह्याच्यात आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. तर थोडं मीठ घालायचं, आपण ढोकळ्यामध्ये मीठ घातलंच होतं. आता ह्याच्यातच आपल्याला साखर घालायची आहे. तर एक चमचा किंवा दीड चमचा इथं तुम्ही साखर घालू शकता. इथं आपल्याला तिखट गोड असं पाणी बनवायचं आहे, याने छान अशा आपल्या ढोकळ्याला टेस्ट येते, त्याच्यामुळे आवश्यक घाला. आता इथं आपल्याला ह्या पाण्याला उकळी येऊन द्यायची आहे, जास्त पण शिजवायचं नाही. हलकीशी उकळी आली आपल्याला गॅस बंद करायचा आहे. तर बघू शकता इथं पाण्याला उकळी आलेली आहे. आता या स्टेजला मी गॅस बंद करून घेते. इथं आपला ढोकळा पण आहे तो थंड झालेला आहे. आता संपूर्ण आपल्याला ज्या कड्या आहेत ना अशा अलगद सोडवून घ्यायच्या आहे. तर बघू शकता चाकूची वगैरे काही गरज नाही, अलगद असा आपला जो ढोकळा आहे तो छान असा सुटलेला आहे. आता दोन ते तीन वेळा असा आपल्याला डब्याला टॅप करायचा आहे, जेणेकरून पटकन असा निघेल. तर बघू शकता मस्त असा निघलेला आहे, अजिबात करपलेला नाही किंवा मस्त असा शिजलेला आहे, बेक झालेला आहे. आता इथं आपण सरळ करून घेऊया. तर बघू शकता एकदम स्पॉन्जी असा आपला ढोकळा आहे तो तयार झालेला आहे. आता इथं कट करून घेऊया. तर जेव्हा आपला ढोकळा थंड होतो ना त्याच वेळेस आपल्याला कट करून घ्यायचा असतो, गरम असताना आपल्याला कट करता येत नाही. आता इथं मी चाकूच्या साहाय्याने हा जो ढोकळा आहे ना छान असा कट करून घेते. तुम्हाला कशा शेपमध्ये कट करायचा आहे त्याच्यानुसार तुम्ही इथं ढोकळ्याचे काप करू शकता. आता इथं मी चौकोन शेपमध्ये हे ढोकळा आहे तो कट करून घेते. तर बघू शकता इझिली असा कट होत आहे, अजिबात चाकूला वगैरे काही त्याचे कण लागत नाहीत. मस्त असा आपला हे ढोकळा आहे तो छान असा शिजलेला आहे. तर अशा प्रकारे इथं मी कट करून घेते, व्यवस्थित असा कट होत आहे. इथं बघू शकता एकदम आपला स्पॉन्जी असा ढोकळा झालेला आहे. इथं आपण पाणी न घालता सुद्धा आपला ढोकळा बघू शकता किती स्पॉन्जी झालेला आहे. आहे तसा त्याचा शेप नंतर घेत आहे. याचाच अर्थ की आपला ढोकळा बघा किती मस्त असा झालेला आहे. आता इथं आपण जे गोड पाणी बनवून घेतलेलं होतं ना ते पण थंड झालेलं आहे. जास्त पण गरम असताना पाणी घालू नका, जरा थोडंसं कोमट असतानाच हे पाणी आपल्याला घालून घ्यायचं आहे. तर आता संपूर्ण इथं ढोकळ्यावरती अशा प्रकारे पाणी घे ओतून घ्यायचं आहे. पाणी घालण्याचं कारण म्हणजे आपलं ढोकळा जेव्हा आपण खातो ना त्यावेळेस असं टोटर बसत नाहीत किंवा घशाला असं अडकत नाही, त्याच्यामुळे हे पाणी घालायचं असतं. आणि ह्यानेच आपला जो नायलॉन खमंग ढोकळा आहे तर ह्यानेच खूप छान असा टेस्ट येते. तर आता संपूर्ण इथं आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे.
इथं संपूर्ण ढोकळ्यावर पाणी घालून झालेलं आहे आणि मी अशा प्रकारे इथं ढोकळा आहे तो कट करून घेतलेला आहे. तर बघू शकता किती सुंदर दिसत आहे. आणि जे आपण त्या दिवशी चटणी बनवली होती ना, याचा व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे ढोकळ्याची चटणी, तर तुम्ही नक्कीच चॅनलवरती जाऊन बघा. तर अशा प्रकारे इथं आपला ढोकळा तयार झालेला आहे आणि चटणीसुद्धा त्याच्यासोबत खाण्यासाठी मस्त झालेली आहे. इथं तुम्ही हिरवी चटणी पुदिन्याची असते ना त्याच्यासोबत हा सुद्धा ढोकळा खाऊ शकता, खूप छान असा लागतो. तर अशा प्रकारे इथं आपला जो खम नायलॉन खमंग ढोकळा आहे तो तयार झालेला आहे. तर आजची रेसिपी कशी वाटली नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि असेच माझ्या चॅनल कनेक्ट राहा, जेणेकरून माझ्या नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. आणि शेजारीच बेल आयकॉन बटन असतं ते सुद्धा नक्की प्रेस करा. तर चला आता नेक्स्ट व्हिडिओ भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.